हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं Nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सुंदर बाही डिझाईन बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जे बॉक्स दिसत आहेत मी काढलेले ते बघा, जे चौकोन आहेत ते आहेत डिझाईनसाठी. तर इथं उरलेला ब्लाऊजचा कपडा आहे, ब्लाऊज आपला संपूर्ण तयार आहे. तर मी हे किती इंचाचं घेतले हे कपडा बॉक्स जे आहेत चौकोन ते बघा, एक 5 इंचाचा आहे, 5 बाय 5चं, परत एक 4 बाय 4चं आणि एक 3 बाय 3चं. तर इथे हे जे 3 पॅटर्न आहेत असे आपण काढलेले, यामध्ये आपण अजून एक ॲड करणार आहे मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच साईजमध्ये सुद्धा बॉक्स काढू शकता. तर मी एक 6 इंचाचा पण घेणार आहे काढून. अजून एक 4 मी बॉक्स जे आहेत ते काढून घेणार आहे. इथं सगळ्यात पहिलं बाही तयार करून घेते मी. संपूर्ण बाही जशी आपली नॉर्मल बाही आहे त्याच पद्धतीने हिला स्टिच करून घेते. तुम्ही ही डिझाईन एल्बो बाहीमध्ये सुद्धा करू शकता, हाफ बाहीमध्ये सुद्धा करू शकता. साईडने अस्तर आपण फिट करून घेतलं बघा. आता ही बाही आपण जशी तयार केली ना तशीच आपण दुसरी पण बाही तयार करून घेतली. तर बघा मी एक 6 इंचाचा सुद्धा चौकोन काढून घेतलेला आहे. तर दोन्ही बाह्या मी या पद्धतीने रेडी करून घेतल्या आणि दोन बाह्यांसाठी आपण अशा पद्धतीने पीस काढलेले आहेत ब्लाऊजचे. याचा त्रिकोण आपण या पद्धतीने करून संपूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून जाईल कशा पद्धतीने आपण हे जोडायचे एकमेकांवरती. हे त्याच्या खालचा एक जसा एक मोठा घेतला मी 6 इंचाचा, त्याच्या खाली 5 इंचाचं, परत त्याच्या खाली 4 इंचाचं आणि त्याच्या खाली 3 इंचाचं, असं स्टेप बाय स्टेप आपण इथं चौकोन एकमेकांवरती ठेवून मी टीप मारून घेते. त्रिकोण करून घेतले आणि या पद्धतीने हे ठेवून अशा पद्धतीने याला टीप मारून घेतली, म्हणजे आपले त्रिकोण इकडे तिकडे सरकणार नाही. आणि खालून पण एक टीप मारून घेतली. तर हे बघा या पद्धतीने. त्याच पद्धतीने दुसरं पण त्रिकोणची जी डिझाईन आहे ती आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर बघा ही जी बाही आहे आपली, या बाहीचा वरती मधला सेंटर धरायचा बरोबर, जिथेही आपलं शोल्डरचा मधला सेंटर येईल तिथं हा जो त्रिकोणचा मधला सेंटर आहे तिथे ठेवून ही आपण टीप मारून घेणार याला. तर ह्या ब्लाऊजचा कपडा पण थोडासा कडक आहे, जाडमध्ये आहे. जर तुमचं सिल्क असेल तर एकदम मस्त. आणि तर बघा या पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन ही दिसती, अगदी झटकीपट, पण खूप ट्रेंडवर आहे आता सध्या ही डिझाईन पण.
आता जे दुसरी बाही आहे त्या बाहीला सुद्धा आपण त्याच पद्धतीने आता हे त्रिकोण मी तयार करून घेते. बघा, 6 इंचाचा ठेवला त्रिकोण, त्याच्यानंतर पुन्हा मी इथं 5 इंचाचा ठेवला आणि परत एकदा आपण इथे 4 इंचाचा आणि त्याच्यानंतर 3 इंचाचा. तर असे आपण मी 4 त्रिकोण घेतली तर तुम्ही 3 पण घेऊ शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं. एकदम सेम टू सेम आले पाहिजे आपले त्रिकोण. त्यासाठी मी इथं अगोदर पेपर कटिंग करून घेतली होती, त्याच्यानंतर पेपर ठेवून आणि मग मी काढून घेतले होते, जेणेकरून हे व्यवस्थित एकसारखे असे तयार होतील म्हणून. दुसऱ्या पण बाहीला असंच आपण ठेवून घ्यायचं आणि या पद्धतीने एक्स्ट्राचं जे कोणे आहेत ते आपण इथे कट करून टाकायचे. आता काय करायचं, जे कोणे त्रिकोण आहेत ना तिथे आपल्याला इथे एक मणी लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आम्ही या पद्धतीने याला मणी स्टिच करून घेतलेत. आणि खालच्या साईडने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं. मी या पद्धतीने दोन्ही पण बाह्यांना याच पद्धतीने मणी लावून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला ब्लाऊजचा लुक दिसणार आहे, तुम्ही पहा. तर बॅक पार्ट आणि पुढील पार्ट माझा तयार होता. बॅक पार्टला थोडी डिझाईन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता पॅचवर्क टाईप डिझाईन आहे, ती सुद्धा खूप छान आहे. तर बाहीमधल्या सेंटरपासून धरून जोडून घ्यायची आपल्याला. तर आपण बघू शकतो आपण किती छान असं बाहीचा लुक दिसतो आहे म्हणून. तर मी इथं दुसऱ्या पण साईडची बाही जोडून घेतेय.